अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर चला बघूया आजचा हा स्वामी संदेश. अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझ्या माझ्यावर विश्वास आहे का नाही? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्यासोबत आहे. त्याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा आहे तर तुला त्रास नाही होणार. श्री स्वामी समर्थ. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचे अनुभव नक्कीच येतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जीवन दोन दिवसाचे आहे. एक दिवस तुझ्या बाजूने तर दुसरा दिवस तुमच्या विरुद्ध विरुद्ध. तुमच्या बाजूच्या दिवशी गर्व होऊ देऊ नका आणि जेव्हा दिवस तुमच्या विरुद्ध असेल तेव्हा थोडी सबुरी जरूर पाळा. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो.